कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
झिंगानूर सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो. या भागातील झिंगानूरचे मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावर सर्वात मोठा नाला कोरेतोगू नाला आहे. दोन वर्षा अगोदर पुलाचं बांधकाम करण्यात आलंय. मात्र या कोरेतोगू नाल्याच्या दोन्ही बाजूला दगड टाकले आहे, परंतु गिट्टी आणि मुरुम टाकले नाही. म्हणून झिंगानूर गावकऱ्यांनी श्रमदानातून डिसेंबर महिन्यात मट्टी टाकली आहे. पण पावसाळ्यात पूर्णपणे लहान मोटरसायकलपासून तर चारचाकी वाहन स्लिप होत आहेत. मोटरसायकल कितीतरी खाली पडले, चार वाहन होऊन पासात आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख अधिकारी पाहणी करून त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी समाजसेवक रामचंद्र कुंमरी यांनी मागणी केली आहे. झिंगानूर ते सिरोंचा मुख्य रस्ता एकच आहे. झिंगानूर ते सिरोंचा एकच एस टी बस आहे. झिंगानूर येथील अकरावी बारावी शिक्षण महाविद्यालयात उपलब्ध नसल्यामुळे पासष्ट किलोमीटरवर प्रवेश करून शिक्षण घेतलं जात आहे. यावेळी कोरेतोगो मोठ्या अडचणीत आणली आहे आणि नैगुंडा नाल्यावर पुलाची प्रतीक्षा झाली आहे. शाळकरी मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय, कारण एस टी बस बंद झाली आहे. म्हणून पी डब्ल्यू डी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी लक्ष वेधून कोरेतोगू नाल्याच्या पुलाची दोन्ही बाजूला मुरुम टाकावे आणि नैगुंडा नाल्याच्या रापट्याची पूर्णपणे जीर्णा झाली आहे, सलाख निघली आहे, याची काळजी घेऊन दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
Savdhan Hindusthan news.